गोबळी खाय त्यांची उष्टावळी करती नामाचे चिंतन गडी कान्होबाचे ध्यान. प्रस्तुत प्राप्त कीर्तन रूपे सेवेकरिता अर्थातच निरूपणाकरिता प्राप्त असणारा अभंग वारकरी संप्रदायाचा कलश ज्या महाशिरोमणींनी रचला ते श्री संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अत्यंत महत्वाचा असा काल्याच्या प्रकरणातला अभंग आहे, ज्याचं चिंतन तुम्हा मला यथाशक्ती यथामती आणि यथा अवकाश ज्ञान पाहिजे. परंतु कोणतंही कार्य पाहणे करण्यापूर्वी अगोदर मंगल केलं पाहिजे, कारण मंगलानं प्रारंभ केलेल्या सेवेमध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न येत नाही आणि समजा चुकून जर एखादं विघ्न आलं तर ते निवारून नेण्याची शक्ती, सामर्थ्य, प्राबल्य आपण केलेल्या त्या मंगलात असतं. म्हणून तुम्हा सकल वारकरी संप्रदायाचा आराध्य दैवत वैकुंठाचा भूनायक असणारा आणि गेल्या अठ्ठावीस युगापासून गोरगरीब सर्वसामान्य आम्हा शेतकरी बांधवाचं रक्षण करणारा, जगाचा मालक, ब्रह्मांडाचा चालक असणारा भगवान श्री पंढरी श्री पांडुरंग परमात्मा, त्या परमात्म्याला प्रथमतः मंगल करूया.
त्यांच्या कृपालाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका मस्तक हे पायावरी यावर करे संताचे जेने पंढरी सरिखाचे आपुला धामणगाव केला. वैकुंठाधिपती श्री विठ्ठल सखा सोयरा जोडियला जो का भक्त विरक्त भूतळवटी विख्यात महाबोधला त्या श्री संत सद्गुरु मानकोजी चरणी साष्टांग मी घातला. शरण शरण हनुमंता. शरण शरण
तुम्हाला
शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूत काय भक्ती चंद्रवड मन तुझा सुभदा. पवित्र भूमी मौजे ईश्वर वठार या ग्रामसंकुलामध्ये महाराष्ट्राचं नाही संपूर्ण जगताचं आराध्य दैवत भगवान प्रभू श्रीरामचंद्र यांच्या जन्मोत्सवापासून प्रभू रामचंद्राचे परमभक्त श्री हनुमंतरायाच्या जन्मोत्सवापर्यंत जवळजवळ गेली तेरा वर्षापासून आणि चालू हे चौदावं वर्ष समस्त ईश्वर वठार ग्रामसंकुलातले सर्व ग्रामस्थ ज्ञानेश्वर आमचे ज्ञानराज भजनी मंडळ ही सगळी मंडळी गेल्या चौदा वर्षापासून अविरतपणे परमार्थात कष्ट घेत आहेत. या पाठीमागचा एकमेव या मंडळींचा उद्देश आहे कोणाचं तरी जीवनामध्ये काहीतरी क्षणा एवढं तर का होईना परिवर्तन घडलं पाहिजे आणि हा उदात्त हेतू अंतःकरणात घेऊन आपण गेली तेरा वर्ष झालो पवित्र ज्ञानदानाचं, नामदानाचं, अन्नदानाचं असं अहेतुकपणे कार्य करत आहात. तुमच्या सगळ्यांच्या चरणावरती दंडवत घालतो. जास्त प्रस्तावना न देता वाजलेत आता अकरा वाजून पंधरा मिनिटं म्हणजे सव्वा अकरा झाले. कीर्तनाची वेळ आहे दहा ते बारा. माझ्याकडे शिल्लक मोजून वेळ राहिलाय पंचेचाळीस मिनिटाचा. जास्त वाढवा म्हणतायत कारण दोन्ही बाजूला कूलरची सिस्टीम आहे, वर फॅन आहे, बाजूला फॅन आहे, पण आतमध्ये कोणताच फॅन नाही. तरी सुद्धा एवढी सगळी चांगली व्यवस्था तुमची या कमिटीने केली, यांच्याबद्दल एकदा टाळ्या वाजवा बरं. नाहीतर वारकऱ्याच्या नशिबी फाटकी चटई आणि जेवायला फाटकी पत्रवाळी आणि त्यात भात आणि भाताला फोडणी नसलेलं वरण. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. एवढ्या उत्साहात चालू आहे कारण आजचा दिवस परमभक्त हनुमानजींच्या जन्मोत्सवाचा आहे आणि प्रभू रामचंद्राचा जन्मोत्सव मागच्या आठ दिवसापूर्वी झाला. वास्तविक पाहता प्रभू रामचंद्र आणि हनुमंत हे दोघे भिन्न नाहीत, हे दोघे एकाच अंगाचे आहेत. महाराज, फक्त घोटाळा कुठं झाला माहिती आहे का? कैकेयीनं असू दे, त्यांची त्यांची व्यवस्थेची कामं चालू असतात. अवस्थेतल्या लोकांनी व्यवस्थेकडे बघू नये, त्यांचे ते करतात. आपल्या लोकांनी इकडे बघा ना, पण आपल्याच्याने काय होणार असेल इथनं उठून जाऊन तर नक्की अवश्य करा. आपलं इकडं आपलं काम हे होऊ दे, त्यांचं काम ते करतायत. विठ्ठल विठ्ठल. आणि ज्याचं काम त्यानंच करू द्या. दुसऱ्याच्या कामामध्ये डोकं आपलं गेलं की आपलं बी वाटोळ होतं आणि त्या कामाचं बी वाटोळ होतं. ती मंडळी उत्कृष्टपणे काम करतायत, त्यांचं त्यांचं नियोजन चाललंय, चालू दे. फक्त माझ्याकडे थोडा वेळ आहे, थोडंसं लक्ष देऊन ऐका दादा. वास्तविक पाहता प्रभू रामचंद्र आणि हनुमंतरायामध्ये फारसा काही बदल नाही आहे. दोघे एकाच आईच्या पोटी जन्माला यायची होती. थोडा घोळ झाला, त्या कैकेयीनं प्रसाद खाल्ला नाही, रुसली बिचारी बाई, आणि रुसल्यामुळं ती पिंड घारीने झडपीला. फक्त एक अंतर सांगू का? अयोध्या ते किष्किंधा यायला घारीला किती दिवस लागले?
सात दिवस लागलो हो, आहे का नाही? राम जन्म नवमीला झाला आणि पौर्णिमेपर्यंत गार तिथंच होती, इथं येईपर्यंत इतकी त्याला अंजनी पर्वतावर यायला पौर्णिमा झाली. सात दिवसाचा फक्त फरक त्या गारीनं पिंडीमधला राहिला, म्हणून सात दिवसानंतर हनुमंताचा जन्म आहे. नाहीतर राम आणि हनुमंतराय हे एकाच पोटीचे अवयव आहेत. विठ्ठल विठ्ठल. आणि राम हे देव असले तर हनुमंत भक्त आहे. हनुमंताने संत वृत्ती स्वीकारली होती, हनुमंताने सेवा वृत्ती स्वीकारली होती. जीवनामध्ये भोग घेण्यापेक्षा सेवा वृत्ती स्वीकारण्याला फार मोठी, त्यागाला फार मोठी किंमत आहे, भोगाला फार किंमत येत नाही. भोग घेतला तर काही काळ तुमची लोक नावं घेतील, काही काळ तुमच्या नावाची गर्जना होईल, पण ज्या मनुष्याने, ज्या मानवांनी, ज्या महात्म्यांनी, ज्या साधूंनी, ज्या संतांनी त्याग केला त्यांचं नाव मात्र गेली सातशे वर्ष झालं अजून आपण घेतोय का नाही मला सांगा. जीवनामध्ये त्यागाला महत्व असतो. आणखी थोडस बोलून जातो. देव महान आहे, मान्य आहे, पण देवाला महान करण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा संतांचा आहे. त्यामुळे देवापेक्षा संत आपल्याकडे पूजले जातात. विठ्ठल विठ्ठल. पण महाराज आमची शंका आहे, संत पूजले जातात मान्य आहे, संत आमच्या जीवनाचे कल्याण करतात हेही मान्य आहे, संतांमुळं आमच्या जीवनाचं काहीतरी भलं होतं हेही मान्य आहे, आमचा वाईट विचार निघून जातो, एखादा दोष आमच्या अंतःकरणातला संत भेटीतून निघून जातो, हे सगळं मान्य आहे. पण संत सहजा